बऱ्याच जणांच्या गाडीमध्ये आपण पाहायला मिळतो. पण शास्त्रानं सांगत असताना शास्त्रानं सांगितलं भगवान शिवाच्या मूर्तीची पूजा होत नाही. भगवान शिवाच्या मूर्तीचा दाह सहन करणं हे सर्वसामान्य जीवाला शक्य नाही. म्हणून भगवान शिवाच्या लिंगाची पूजा होते. भगवान शिवाच्या त्या ठिकाणी मूर्तीची पूजा होत नाही. का तर भगवान शिव हे तृतीय नेत्र बाधित असणार दैवत आहे. तुम्ही म्हणतात महाराज आपल्याला का प्रसन्न होऊ शकत नाही किंवा का मूर्तीची पूजा करू नये? तर शास्त्रामध्ये सांगत असताना सांगितलं आपण असुचिरभूत अवस्थेनं त्याच्या समोर गेलो तर त्याचा असणारा प्रकोप सुद्धा आपल्याला सहन करावा. नाथ आहे किंवा विश्वाला सांभाळण्याची ताकद, विश्वामध्ये प्रत्येक क्रिया घडवण्याची ताकद जर कुणाची असेल तर ती ताकद म्हणजे रुद्राची आहे. म्हणून इथं बसलेला माणूस कशाला जरी घाबरत नसेल ना तर रडायला घाबरतो. आणि आपल्याला रडवणारा जर कोण असेल ना तर तो रुद्र आहे. रडवणारा कोण आहे की तर तो रुद्र आहे. आणि त्या रुद्राचं असणार तत्व समजणं एवढं सहजासहजी सोपं नाही. रुद्राचं तत्व आपल्या डोक्या बाहेरचं आहे. नुसतं काला तीन त्या ठिकाणी भस्म लावला आणि म्हणून तो लगेच बमबम बोले बोलला आणि लगेच तो रुद्र प्रसन्न झाला. तो जरी भोळा तुकोबारायांनी सांगितला असला तरी उत्तरार्धामध्ये सांगताना सांगितलं जिंकू जाणे कधी काळा. तुका म्हणे भोळा आणि जिंकू जाणे कधी काळा. परंतु नाथ महाराजांनी सुद्धा सांगताना काय सांगितलं, शिव भोळा आहे, शिव भोळा आहे, पण तो कोण आहे तर चक्रवर्ती आहे. शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती जरी भोळा असला तरी चक्रवर्ती स्वरूप त्याच्याकडं आहे. म्हणजे जरी भोळा असला, हा जरी भोळा असला तरी राजा आहे, मालक आहे. आपण म्हणतो तो भोळा आहे हो, पण तो राजा आहे, त्याच्या नादी लागून जमायचं नाही. असं असणार स्वरूप म्हणजे भगवान शिव आहे, अर्थात शंकर आहे. धर्म रक्षावया अवतार घेशी आणि आपुल्या पाळीशी भक्तजना, असं आपण अनेकदा ऐकतो. परंतु रुद्र जे प्रगट झालेले आहेत हे भगवान शिवापासून निर्माण झालेले आहेत. जे अकरा रुद्र निर्माण झालेत ते भगवान शिवापासून निर्माण झालेत. नवनाथांचं चैतन्य, नवनाथांची ऊर्जा जी निर्माण झालेली आहे ती त्या ठिकाणी भगवान शिवापासून निर्माण झालेली आहे. म्हणून आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा, सगळ्या सिद्धांचा गुरु, या सगळ्या सिद्धांचा मालक जर कोण असेल तर तो आदिनाथ आहे. तुकोबाराय त्याला विश्वंभर म्हणून हाक मारतात, विश्वनाथ म्हणून हाक मारतात. अनेक भक्त अनेक नावानं त्याला हाक मारतात. अनंत रूपे अनंत वेशी देखिले म्या त्यासी, हे प्रमाण प्रामुख्यानं जर कुणाशी बसत असेल तर हे प्रमाण प्रामुख्यानं त्या ठिकाणी भगवान शिवाच्या संदर्भात बसलं जातं.
हा, इथं सगळी जुनी जाणती माणसं बसलीत. ज्या गावात जाईल त्या गावात भगवान शिवाचं वेगळंच नाव आहे. भगवान शिवाचं नाव वेगळंच आहे. स्थानावरून नाव वेगळं आहे, तत्वावरून नाव वेगळं आहे, तेजावरून नाव वेगळं आहे, लिंगावरून नाव वेगळं आहे. प्रत्येक तत्वामध्ये या सृष्टीचा मालक तो आहे, म्हणून त्याला अनंत रूपे आणि अनंत वेशी आहे. मग तुम्ही म्हणाल, महाराज, त्याचं तत्व आपल्याला पूजेसाठी उपलब्ध झालं कसं? तर शास्त्रानं सांगताना सांगितलं त्याची.